शिरपूर शहर पोलिसांनी चोरीला गेलेली मोटरसायकल अवघ्या 24 तासाच्या आत हस्तगत करत एका सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. मनोहर दत्तात्रय कोळी, राहणार अर्थ खुर्द यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 7 जून 2025 रोजी त्यांची होंडा CB shine MH 18 BB 5526 motorcycle Shirpur शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स समोरून रस्त्यावरून अज्ञात चोरट्यानं ती चोरून नेल्याची तक्रार दिल्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलीस तपासात दिनांक 8 जून 2025 रोजी रिक्रिएशन गार्डन समोर एक संशयित विना क्रमांकाचा होंडा CB shine मोटरसायकलवर फिरत होता. पोलिसांनी त्याला थांबवून नावगाव विचारले असता त्यानं अर्शद शेख हनीफ शेख, वयवर्ष 24, राहणार लाला सरदार नगर, देवपूर, धुळे असं सांगितले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले असून कसून चौकशी केली असता शेख यानं दिनांक 7 जून 2025 रोजी गुजराती कॉम्प्लेक्स येथून ही मोटरसायकल चोरल्याची कबुली दिली. या प्रकरणी आरोपीस अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Rajendra Rokade करत आहेत.